विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक संकल्पनेमध्ये आज आपण सामाजिक दर्जाचा विचार करणार आहोत. सामाजिक दर्जा, सामाजिक भूमिका आणि सामाजिक नियमने हे एकमेकांशी संबंधित असणारे असल्यामुळे साहजिकच समाजातील प्रत्येक व्यक्तीला विशिष्ट असा दर्जा असतो. आणि या दर्जाच्या संदर्भातच राल्फ लिंटन म्हणतात की विशिष्ट व्यवस्थेमध्ये एखाद्या व्यक्तीने विशिष्ट वेळेस मिळवलेले स्थान म्हणजे दर्जा होय. तर टॉलकट पार्सन यांची अत्यंत सुंदर आणि अत्यंत सोपी असणारी व्याख्या बघायची झाल्यास ती म्हणजे दर्जा म्हणजे भूमिकेचा स्थानात्मक पैलू होय. दर्जा म्हणजे भूमिकेचा स्थानात्मक पैलू होय. म्हणजे एवढी सोपी व्याख्या आहे ही. कारण कधीकधी आपल्याला प्रश्न असा विचारला जात असतो की सामाजिक दर्जा म्हणजे काय आणि ते सांगून दर्जाचे प्रकार सांगा. त्यावेळेला एखादी व्याख्या लिहिणं गरजेचं असतं आणि ही व्याख्या जर अशा पद्धतीनं जशी पार्सन्सची व्याख्या आहे की दर्जा म्हणजे भूमिकेचा स्थानात्मक पैलू, तर ही व्याख्या अत्यंत सोपी असलेली आपल्याला दिसून येते. मग आपण पाहतो की आपल्या समाजामध्ये एखादी व्यक्ती राष्ट्राचा राष्ट्रपती, विद्यापीठाचा कुलगुरू, जिल्हाधिकारी, बँक मॅनेजर, कामगार नेता, शिक्षक, पालक, सैनिक, विद्यार्थी, मुलगी इत्यादी दर्जा मिळवू शकतात. परंतु जरी असे असले तरी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचा दर्जा हा बदलू शकतो. उदाहरणार्थ शाळेमध्ये जर एखादा व्यक्ती हा शिक्षक असू शकेल तर तोच व्यक्ती घरी गेल्यानंतर पालकसुद्धा असतो आणि त्यामुळे दर्जा हा प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळ्या ठिकाणी बदलू शकतो. दर्जाचे आपल्याला राल्फ लिंटन यांनीच दोन प्रकार सांगितले आहेत. एक म्हणजे अर्पित दर्जा आणि दुसरा म्हणजे अर्जित दर्जा. अर्पित दर्जा हा दर्जा समाजाने व्यक्तीला दिलेला किंवा बहाल केलेला असतो. सामान्यतः जन्माने हा दर्जा मिळतो. वय, लिंग, नाते, संबंध, वंश इत्यादीवर हा आधारित असतो.
संस्कृतीमध्ये सामाजिक अर्थाने जे जीवशास्त्रीय दर्जा हा अधिक महत्त्वपूर्ण मान्यता दिलेला असतो किंवा मान्य केलेला असतो, म्हणून तो अर्पित असतो. दुसरा दर्जाचा प्रकार आहे तो म्हणजे अर्जित दर्जा. हा दर्जा व्यक्ती स्वतःच्या प्रयत्नांनी समाजामध्ये जे स्थान मिळवते त्या स्थानानुसार तो अर्जित दर्जा ठरतो. व्यक्ती स्वतःमध्ये असणारे गुण, कौशल्य या आधारे हे स्थान निश्चित करतो आणि त्यानुसार त्याला दर्जा प्राप्त होतो. मग राजकीय, क्रीडा, शिक्षण, उद्योग अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अर्जित दर्जा दिसून येतो. जर अर्जित दर्जाचं उदाहरण आपण जर बघितलं तर पाहतो की आपल्या अगदी खूप गरीब परिस्थितीमध्ये जन्मणारा विद्यार्थी, एखादा विद्यार्थी हा आपल्या गुणवत्तेच्या जोरावर, कौशल्याच्या जोरावर एम पी एस सी किंवा एम यू पी एस सीमार्फत अगदी क्लास वन किंवा क्लास टू अधिकारी बनतो. याचा अर्थ त्याचा दर्जा हा गुणवत्तेनुसार मिळतो, म्हणून त्याला अर्जित असं म्हणतात. तर अर्पित दर्जा हा समाजाने बहाल केलेला असतो आणि त्यामुळे आपण पाहतो की वय किंवा लिंगानुसार जर बघितलं तर स्त्री आणि पुरुष वयानुसार सुद्धा आपण पाहतो की मुलगा असेल किंवा तो पालक असेल, म्हणजेच वडील असतील किंवा नंतर ते आजोबा बनतात. मग अशा पद्धतीनं अनुभवातून वय जसजसं वाढत जातं तसतसा तो दर्जा हा समाजव्यवस्थेमध्ये आपोआपच मिळत जातो किंबहुना तो बहाल केला जातो, म्हणून याला अर्पित दर्जा असं म्हणतात. ही दोन दर्जाची मुख्य प्रकार आपण सांगितलेले आहे.